इतका श्रीमंत आहे आणि कर्जमाफी मागतो. <laughs> ही कमेंट केली फेसबुक वरती एका मावशीनं. मावशी, तुम्हाला उत्तर देऊ इच्छितो मी. शेतकऱ्याचा पोरगा आहे, अतिसामान्य परिस्थितीमधून वरती आलोय. शेतामध्ये काबाड कष्ट केलं, त्याच्यानंतर ही पिकं उभी केली, त्याच्यामधून येणाऱ्या पैशांमधून शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो, या समाजासाठी काहीतरी देणं लागतो म्हणून ऑफिस बनवलं. मी माझ्या आयुष्यामध्ये सुखी आहे. सामान्य कुटुंबातला पोरगा, काय म्हणतात ना, घर, गाडी, बंगला असला की व्यवस्थित तो सेटल्ड असतो असं आमच्याकडे म्हणतात. मी करोडपतीही नाही आणि श्रीमंतही नाही आणि मी कर्जमाफी माझ्यासाठी मागतच नाही. मी कर्जमाफी मागतोय त्या शेतकऱ्यांसाठी जे वर्षानुवर्षे पत्र्याच्या कुडाच्या घरामध्ये राहतायत, पारंपरिक पिकं घेतात पावसा आधारित, ते पण जुगार लावल्यासारखं. ती पिकं आल्यानंतर, त्याचं उत्पन्न आल्यानंतर कवडीमोल भावाने विकावं लागतं आणि ते तुम्ही घेतात, तुम्ही सो कॉल्ड श्रीमंत लोक.